Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार.
नमस्कार.
मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News चॅनलचं. आज तुम्हाला सदर बाजार पोलीस स्टेशन जवळ तुम्ही आलेले आहे आणि तक्रार कुठल्या संदर्भात तक्रार देण्यासाठी आलेले आहे तुम्ही?
माझ्या घरासाठी.
म्हणजे घराचे काय, म्हणजे घराचे म्हणजे नेमकं काय झालं घराचं?
घराचं असं असं कब्ज करून बसलाय, भाड्याने राहतो म्हणलाय, कब्ज करून बसलाय.
कोणी कब्जा केला तुमच्या घरामध्ये?
उमेश पाटील.
उमेश पाटील.
हा.
राहणार तो कुठला आहे?
तो मोहोळमध्ये राहतोय.
आणि इथं येऊन कब्जा केला तुमच्या घरात. म्हणजे तिने पहिला इथं राहत होता का? म्हणजे इकडं अगोदर तुमच्या घराच्या जवळ कुठं?
तिकडं आपलं हे आहे बघा, तिथं राहत होता त्यांनी, रोगी चाळ.
हा, तिकडं राहत होता आणि इथं येऊन भाड्याने राहिला होता का तुमच्याकडे?
हा, भाड्याने राहून कब्जा करून घेतलाय असं तिथं महानगरपालिकेला जाऊन.
जागा कुणाचं आहे?
जागा आई मला मला दिलेलं आहे.
आईने तुम्हाला दिले राहायला?
हा.
आणि जागा कुणाच्या नावाने आहे?
भावाच्या नावाने आहे, मोठ्या भावाच्या.
काय भावाचे नाव?
शंकर कोळी.
भाऊ आता सध्या काय करतात?
भाऊ निधन झालेलं आहे.
भावाचं निधन झालेलं आहे.
हा, आई बी निधन झालेलं आहे.
आईचं त्यांचं पण निधन झालेलं आहे.
हा.
आईचं निधन होऊन किती वर्ष झालं?
3 वर्ष झालं.
भावाचं निधन होऊन?
1 वर्ष.
बरं. आता तुमचं जागा कब्जा केलेली आहे.
हा, हा.
म्हणजे परस्पर. आणि ते भाड्याने दिल्यानंतर त्याच्या नावाने करून घेतले का?
हा, त्याच्या नावाने करून घेतलंय.
म्हणजे आता मग तुम्ही तक्रार पोलिसात तक्रार दिले का?
द्यायलाच आलो आम्ही.
तक्रार देण्यासाठी आला हो का?
हा.
सदर बाजार साहेबांना भेटून माननीय इथले सदर बाजारचे साहेब माननीय अजित लकडे साहेब आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार देऊन न्याय मागून घ्या आणि तुम्हाला न्याय नक्की भेटेल. साहेब तुमच्यावर म्हणजे त्यांनी अशा गोष्टीवर स्वतःहून तिने जातीने लक्ष घालून न्याय मिळवून देतात आणि अशा जर पद्धतीने जर महिलांवर अन्याय होत असेल त्या अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा आणि तुम्हाला न्याय नक्की मिळेल आणि साहेब सुद्धा तुम्हाला मदत करतील एवढे मी सांगू शकतो. आणि तुम्ही कोण आहे?
मी यांची बहीण आहे, आमच्या काकाची मुलगी बारकी.
तुमचं नाव काय?
माझं नाव रेणुका जाई आहे.
बर, तुम्हाला सगळं माहिती आहे का हे गोष्टीचं?
सगळं माहिती आहे. मग आमची बहीण म्हणली मला आता घर नाही आहे राहायला, तर चल आपण जाऊ, आपलं जागा तर त्यांना खाली करायला लावू, भाड्याने आहे ती म्हणून सांगितले, तुला बी सांगितलंय भाऊ. मरताना तेव्हा सांगून गेलेला निदान झाल्यानंतर की आपण जागा घेऊ म्हणल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे विचारायला गेलतो. गेल्यानंतर त्यांनी समजा पोरं बाया मागवला, मागून तुम्ही कसं घर घुसता बघतो तुम्हाला म्हणून दादागिरी करायला लागला. माझ्या नावाने हे म्हणून असा आमच्यावर दबाव केला तिने. आल्यानंतर साहेबाकडे आलता, आम्हाला फोन आलता की कुठल्या साहेबाचा आलता मला माहित नाही आहे. मग साहेबाला म्हणलं आम्ही गुरुवारी गाठ घेतो म्हणलं, तर रविवारी आलतो, ते साहेब नव्हते, त्यांचं नाव आम्हाला माहित नाही आहे. तिने अजून बी नाही आहे ते घरापाशी.
तुम्ही आला होता इथे अगोदर सदर बाजारला?
आलतो.
साहेब नाही भेटले का?
नाही भेटले आम्हाला.
बरं, आता जावा आतमध्ये, साहेब आहेत, साहेबांना तक्रार द्या तुम्ही. साहेब तुमच्या तक्रारचे निवारण करतील 100%, कारण महिलांची समस्या ते ताबडतोब तात्काळ सोडवतात.
आणि आल्यानंतर बी काय बोलत माहितीये का, हे चालू पावती आणा म्हणल्यानंतर आम्हाला तिथं कळलं की की त्याचं नाव लावून घेतलंय.
अच्छा अच्छा.
हा, आम्ही जिल्हा परिषदला जाऊन तुम्ही नवीन पावती आणा म्हणल्यानंतर आम्ही तिथं गेल्यानंतर कळलं की शंकर कोळीचं नाही आहे म्हणून असं आम्हाला कळवलं.
ते पैसे.
अच्छा, ठीक आहे. हे होते कोळी, जया कोळी आणि यांच्यावर यांच्या घरावर म्हणजे भाड्याने दिले असता ते घर स्वतःच्या नावाने परस्पर करून घेतलेले आहे आणि ह्यासाठी हे लोक आज इथं तक्रार देण्यासाठी सदर बाजार पोलीस स्टेशनला आलेले आहेत.
जया कोळी.
Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.